नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील बांधकाम कामगारांना बारा हजार रुपये पेन्शन दिलं जाणार आहे आणि याच्या संदर्भातला महत्त्वाचा जी आर शासनाच्या माध्यमातून आज काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, नक्की कशा पद्धतीने हे पेन्शन बांधकाम कामगारांना दिलं जाणार आहे, याच्या नियम व अटी काय आहेत, कोणकोणते कामगार या बारा हजार रुपये पेन्शनसाठी पात्र ठरणार आहेत आणि हे पेन्शन मिळवण्यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा, म्हणजेच बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या पेन्शनची एकूण कार्यपद्धती नक्की कशी असणार आहे, याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे आणि हीच सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारांना एकूण बारा हजार रुपये पेन्शन कशा पद्धतीने दिलं जाणार आहे, त्याच्या नियम व अटी काय असणार आहेत आणि त्यासाठी अर्ज कसा आणि कुठे करायचा याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा हा जी आर पहा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभागामार्फत आज दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरमध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे पाहू शकता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. त्यास अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती म्हणजेच एस ओ पी पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. नक्की कशी कार्यपद्धती आहे पहा मित्रांनो. निवृत्ती वेतन योजनेचे पात्रतेचे निकष काय आहेत सर्वात पहिल्यांदा पहा. वयाची साठ वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान दहा वर्षे नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्याच्या कुटुंबातील पती पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. पती किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगारांचे पती किंवा पत्नी निवृत्ती वेतनाकरिता पात्र राहतील. तथापि पती किंवा पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ हा मिळणार नाही. तसेच मित्रांनो, पुढचा मुद्दा पहा. केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि कर्मचाऱ्याच्या प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा एकोणीसशे बावन्न या दोन कायद्याअंतर्गत लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्ती वेतनास पात्र असणार नाहीत. तसेच मित्रांनो, दोन नंबरचा मुद्दा पहा, निवृत्ती वेतनाचे निकष आणि प्रमाणित दर. मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्ती वेतन अदा करण्यात येईल. कशा पद्धतीने निवृत्ती वेतन दिलं जाईल पहा. जर मंडळाकडे कामगाराची दहा वर्ष नोंदणी झालेली असेल तर दरवर्षी पन्नास टक्के म्हणजेच सहा हजार रुपये निवृत्ती वेतन दिलं जाईल. जर पंधरा वर्ष नोंदणीकृत असेल तर पंच्याहत्तर टक्के म्हणजेच नऊ हजार रुपये दिले जातील. आणि जर लाभार्थी सलग वीस वर्षे मंडळाकडे नोंदणीकृत असेल तर त्या लाभार्थ्याला शंभर टक्के बारा हजार रुपये वार्षिक पेन्शन दिलं जाणार आहे. आता या निवृत्तीवेतनाचा लाभ मंजूर करण्याची कार्यपद्धती कशी आहे पहा. सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगारांनी महाबीओसी डब्ल्यू डॉट इन या मंडळ अधिकृत संकेतस्थळावरील विहित नमुना अर्ज विनामूल्य डाउनलोड करून घ्यावा. मित्रांनो, या अर्जाचं नाव असणार आहे प्रपत्र अ आणि ते प्रपत्र अ मी तुम्हाला आता दाखवणार आहे. मित्रांनो, हे प्रपत्र अ भरल्यानंतर ते सादर कुठं करायचं आहे पहा, त्याची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सदरचा अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगाराने त्याचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यामधील आहे त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे म्हणजेच डब्ल्यू एफ सी ऑफिसमध्ये हा अर्ज जमा करायचा आहे. कोणाकडे हा अर्ज जमा करायचा आहे? कामगार आयुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे हा अर्ज जमा करायचा आहे. मित्रांनो, या अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जमा करायचे आहेत या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. पत्त्याच्या पुराव्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स जोडायची आहे, जन्मतारखेचा पुरावा त्यासाठी शाळा सोडल्याचा दाखला जोडायचा आहे आणि बँक खाते पासबुकची झेरॉक्स प्रत तुम्हाला या अर्जासोबत जोडायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हे प्रपत्र अ या ठिकाणी नावसुद्धा देण्यात आलेलं आहे, बांधकाम कामगार निवृत्ती वेतन अर्ज. मित्रांनो, तुम्हाला हे प्रपत्र हा अर्ज डाउनलोड करायचा असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा संपूर्ण अर्ज डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अर्ज डाउनलोड झाल्याच्या नंतर त्याची प्रिंट करा आणि या अर्जावरती कशी माहिती भरायची आहे पहा. सर्वात पहिल्यांदा बांधकाम कामगाराचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे, जन्मदिनांक टाकायचा आहे, त्यानंतर वयाची साठ वर्ष कधी पूर्ण झाले त्याचा दिनांक टाकायचा आहे, त्यानंतर प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक म्हणजेच बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये तुम्ही नोंदणी कधी केली त्याची तारीख या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही पहिल्यांदा नोंदणी कोणत्या जिल्ह्यातून केली त्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि खाली नोंदणी कालावधीचा तपशील भरायचा आहे. तपशील कशा पद्धतीने भरायचा आहे पहा. नोंदणी किंवा नूतनीकरणाचा दिनांक या ठिकाणी पहिल्या रकान्यामध्ये टाकायचा आहे, त्यानंतर नोंदणी किंवा नूतनीकरणाचा कालावधी टाकायचा आहे, आणि पुढे जिल्हा टाकायचा आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये नोंदणी केली. त्यानंतर तुमच्या बँक खात्याचा तपशील भरायचा आहे. सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी बँकेचं नाव टाकायचं आहे, खाते क्रमांक टाकायचा आहे आणि खाली I F S C क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर खाली दोन मुद्दे देण्यात आलेले आहेत. कर्मचारी राज्य विमा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत लाभ घेत आहे का, या ठिकाणी होय किंवा नाही यावरती राईट टिक करायचे आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे कर्मचाऱ्याचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा एकोणीसशे बावन्न अंतर्गत लाभ घेण्यात येतो का, या ठिकाणी सुद्धा होय किंवा नाही टिक करायचे आहे. आणि उपरोक्त माहितीप्रमाणे सादर करण्यात आलेली माहिती सत्य असून खोटी आढळून आल्यास नियमानुसार माझ्या विरुद्धच्या उचित कारवाईस पात्र असेल याची मला जाणीव आहे, म्हणून खाली या ठिकाणी बांधकाम कामगाराचं नाव टाकायचं आहे. आता मित्रांनो हे प्रपत्र अ आपलं पूर्ण झालं. या ठिकाणी प्रपत्र ब निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र हे सुद्धा या अर्जासोबत जोडलेलं असणार आहे. आता या प्रपत्र ब मध्ये तुम्हाला काहीही माहिती भरण्याची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही अर्ज सादर कराल त्यावेळेस प्रभारी कामगार आयुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांच्यामार्फत हे प्रपत्र ब भरून दिलं जाईल आणि याच्यावरती सही केली जाईल. आणि याच प्रपत्र ब मध्ये तुम्ही किती निवृत्ती वेतनासाठी किती पेन्शनसाठी पात्र असाल याची सुद्धा माहिती भरली जाईल. तुमचं नाव, तुमचा नोंदणी क्रमांक, तुम्ही किती वर्ष काम केलं, त्यानंतर तुमचे वयाचे साठ वर्ष कधी पूर्ण झाले याची माहिती भरली जाईल. त्यानंतर मित्रांनो प्रपत्र क सुद्धा या ठिकाणी आहे, वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला भरण्याची गरज नाही. तसेच मित्रांनो प्रपत्र ड निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र हे सुद्धा कार्यालयीन कामकाजासाठीच आहे. फक्त तुम्हाला प्रपत्र अ भरायचं आहे, सोबत हे तीन प्रपत्र जोडायचे आहेत आणि तुमचा आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला आणि बँक पासबुक जोडायचा आहे. आणि तुमच्या आधार कार्डवर जो जिल्हा आहे, तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी आधार कार्डप्रमाणे आहात त्या जिल्ह्याच्या डब्ल्यू एफ सी ऑफिसमध्ये हा अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक वर्षाच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये जेवढ्या पेन्शनसाठी तुम्ही पात्र असाल ते पेन्शन तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून, मंडळाच्या माध्यमातून ट्रान्सफर केलं जाईल. तर मित्रांनो अशा पद्धतीची बांधकाम कामगारासाठी महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.